महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी Newspolkhol सुवर्ण संधी. नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या संपूर्ण तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तर इच्छुकांनी 9922226778 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9922226778. धन्यवाद. नाशिक सीबीएस ठक्कर डोम सिग्नल जवळ रात्रीच्या सुमारास बस आणि रिक्षाचा भीषण अपघात. बस चालकानं रिक्षाला धडक देताच रिक्षा जागेवरच पलटी. या अपघातात रिक्षा चालक जखमी. रात्री 10:30 ते 11च्या सुमारास गडकरी चौकाकडून नंदुरबारकडून नाशिक सीबीएस जवळ असलेल्या बस स्टँडकडे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 4094 या बसने ठक्कर मार्केटकडे जाणाऱ्या रिक्षा क्रमांक MH 15 J 2843 या रिक्षाला जोरदार धडक दिली. यामध्ये रिक्षा जागेवरच पलटी झाली. यात रिक्षा चालक जखमी झालाय. रिक्षाला धडक देताच बस चालक हा घटनास्थळावरून फरार झालाय. यावेळी अपघाताचा आवाज ऐकताच नागरिकांची एकच गर्दी झाली. जखमी अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाला नागरिकांनी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याची प्राथमिक माहिती येथील नागरिकांनी सांगितली. ठक्कर डोम जवळील असलेल्या सिग्नलच्या वळणावर हा अपघात झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि ही बस ताब्यात घेतली.
भाऊ, गाडी नंदुरबार डेपोची आहे. बस सेवा ही लोकांसाठीच आहे, पण कोण गोरगरीब रिक्षा चालवत असेल तर ती पण सेवा लोकांसाठी आहे. तो त्याचा उदरनिर्वाह करतो, त्यामुळं तोही दोषी नाही आणि मी यांनाही दोष देते. परंतु जे होत असेल ते कायद्याने बघावा आणि ज्याची खरी बाजू असेल त्याची मांडावा. तो चुकीचा रिक्षावाला माझा भाऊ असेल तर त्याला पण दोषी ठरवावा, पण तो चुकीचा नसेल तर त्याला दोषी ठरवू नका. इथं सगळ्या चौकामध्ये CCTV आहे, सगळ्यांनी चेक करून घ्यावा, सगळ्यांनी बघावा आणि त्याच्यावर कौल द्यावा काय आहे ते. इथं आत्ता प्रकार हाच झाला ना, ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर गर्दी जमा झाली म्हणून मी इकडे थांबलो आणि बघितलं. त्या बिचाऱ्याची बाजू कोणीच घेत नव्हतं. ही बस महामंडळाची, इकडे गव्हर्नमेंटची बाजू घ्यायला सगळेच असतं हो. त्याच्या घरात पण लेकरं आहेत, बायको आहे, बहीण आहे, आहे आहे, तो पण सांभाळतो ना कोणाला तरी. त्याला 200-300 रुपये, रिक्षावाल्याला सगळ्याला माहिती 200-300 रुपये कमवतो तो पोरगा. किती कमवतो? तुम्ही असो मी असो, त्याच्यापेक्षा जास्त कमवतो.
ॲक्सिडेंट किती वाजता झाला?
ॲक्सिडेंट आत्ता झाला भाऊ, 15-20 मिनिटं, अर्धा तास. पण यांचा ड्रायव्हर गेलेला आहे. आमच्या बसचे अधिकारी घेऊन येतो.
तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात ते सविस्तर सांगा. ओळख.
मी जितू तुंगार, नाशिक शिवसेना महानगर संघटक.
बरं.
मी जाताना बघितलं म्हणून ब्रेकडाऊन केला.
बरं.
मग काय बघितलं तुम्ही?
मी ॲक्सिडेंट झालेला बघितला. गाडी इथं ऑन the way होती. गर्दी जमा होती म्हणून कशाबद्दल आहे, कोणाची गाडी म्हणून मी थांबलो.
बरं, काय रिक्षावाल्यांना काय, रिक्षावाल्याला ठोकले?
रिक्षावाल्याला खूप लागलेले साहेब.
बरं.
त्याची रिक्षा साहेब लोकांनी, पोलीस लोकांनी बाजूला घ्यायला लावली.
त्यांना मदत मिळाली का?
त्याला मदत मिळाली नाही अजून.
दवाखान्याची? पूर्ण कुठे आहे तो?
तो पूर्ण रक्तबंबाळ आहे तो इथेच बाजूला आहे. आता त्याला सिव्हिलला पाठवलंय आम्ही सगळ्यांनी.
बरं.
त्या झोपा होत नाही आणि हा पोरगा गोल्फ क्लबला राहतो, तो घरी निघाला हो, त्याची गाडी ठोकून गेली, त्याला इतकं लागलं. मग काय नाव आहे त्याचं मला माहित नाही, तो काय माझा रिश्तेदार आहे. रिक्षावाल्याचं तर मला नाव माहित नाही, परंतु मी जात असताना माझ्यासमोर झालेली घटना आहे. त्यानंतर तुम्ही सगळे कॅमेरे, सगळे साहेब लोक चेक करून घेतील. रिक्षावाला दोषी असला तर त्याच्यावर कारवाई होईल. बसवाला दोषी असला तर आमची सगळ्या नाशिककरांकडून इच्छा आहे का त्या बसवाल्यावर कारवाई होण्यात यावा, कारण हे दोन दोन दिवसाच्या ड्युट्या करतात हे मला पण माहिती आहे. माझ्याकडे यांच्याबद्दल प्रूफ पण आहे. कोणी मागितले तर मी पोच करू शकतो.